चेतन.
नॉन स्ट्राईकला कोण आहे?
पहिलाच फुलटॉस चेंडू आणि फुलटॉस चेंडूवर मारलेला हा चौकार श्री गणेशा केला जातोय. जर पाहिलं चिखली संघ तर एक बलाढ्य असं रुळे संघाचं पराभव करून दुसऱ्या फेरीत दाखल झालाय तो चिखली संघ. आता त्यांच्यासमोर ठाकले ते कळमगाव संघ. समोर आहे चेतन एक बाहुबली, ज्यांच्या फलंदाजीतून आपण याच्या अगोदरच्या इनिंगमध्ये एक अर्धशतक पाहिलं, एक धुवाधार अशी बॅटिंग त्यांची पाहिली. यावेळी सुंदर असा चेंडू थोडासा कमबॅक करताना पाहायला मिळते. पहिल्या चेंडूवरती चौकार आला होता, येथे मात्र एका धावावरती समाधान मानावं लागेल. धावसंख्या होते पाच धावा. पहिलं षटक चालू, पॉवर प्लेचं पहिलं षटक, त्याचा पुरेपूर फायदा उचलताना आपण पाहतोय कळमगाव संघाचे खेळाडू J M C C Kalamgaon, त्याच्यासोबत आहे तुषार. यावेळी पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू समोरच्या दिशेने मारलाय, वन भाऊ चेंडू येतोय सरळ चौकार. पॉवर प्लेच्या षटकाचा पुरेपूर फायदा उचलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत दोन्हीही फलंदाज. एकीकडे आहे चेतन तर दुसरीकडे आहे तुषार. गोलंदाजी मार्कवर आपण जर पाहिलं तर अंकुश पॉवर प्लेचं षटक हाताळताना आपल्याला पाहायला मिळतोय पाच सहा पावलाचा रनअप. यावेळी उत्तुंग चेंडू, चेंडूला उंची आहे पण लांबी नाही, खाली क्षेत्ररक्षक आहे. पाहूया झेल होतोय का. इथे मात्र झेल धरणीला दान होतोय, थोडासा मिसअंडरस्टँड झालं आणि झेल सुटला. दोन धावा मात्र इथे पूर्ण करण्यात यश आलंय दोन्ही फलंदाजांना. धावसंख्या होते अकरा धावा. सलामीचं बॅटर एकीकडे आपण पाहिलं तर चेतन, दुसरीकडे तुषार, दोघेही पॉवर प्लेच्या षटकाचा पुरेपूर फायदा उचलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. भगवा चषक दोन हजार पंचवीसच्या अंतिम तीन मध्ये जाणारा पहिला संघ गावडोशी के you C C संघ. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय अंकुश. यावेळी पुन्हा एकदा फुलटा चेंडू होता, समोरच्या दिशेने मारलाय, कार्पेटच्या साहाय्याने येथे क्षेत्ररक्षण होतं. चेंडू फेकी होईपर्यंत मात्र घेतलेली ते एक धाव. धाव संख्या बारा धावा, बिनबाद बारा. अजूनही काही चेंडू शिल्लक. तीन षटकांचा चालू असलेला सामना थोडासा वेळोअभावी एक षटक मात्र कमी करण्यात आलेला आहे. अंकुशचा पुढचा चेंडू चेतनसाठी. यावेळी मात्र पंच हात फैलावत आहेत. सफेद चेंडू, वाईट चेंडू, अवांतर धावेमध्ये भर इथे पडते. धावसंख्या होते तेरा धावा. शेवटचा चेंडू शिल्लक असेल अंकुशच्या गोलंदाजीमधला. खास महाबळेश्वरवरून खेळण्यासाठी आलेला आहे गावावरून अंकुश. जर्सी नंबर सतरा. पुन्हा एकदा फिरून मारलेला फटका येथे जातो, वन बाउन्स, चौकार.
चेतनची फलंदाजी जर आपण पाहिली तर लेग साईड त्याची खूप स्ट्रॉंग आहे. चांगल्या प्रकारची शॉट खेळण्यात तरबेज आहे चेतन. पहिल्या बॅटिंग पहिल्या इनिंगमध्ये मात्र अर्धशतकी खेळी केली होती, छप्पन धावांची झुंजार वादग्रस्त अशी खेळी केली होती आपल्या संघासाठी आणि विजय मिळवून दिला होता चेतनने. आजच्या दिवसातील हाय स्कोर हे सुद्धा कळमगाव संघाच्या नावावर आहे, पंच्याऐंशी धावा. पुढचं षटक घेऊन येतोय सागर, त्याचा सामना करेल चेतन. तुषार. पॉवर प्लेचं षटक समाप्त झाले, धावसंख्या झाल्या तिथे सतरा धावा, बिनबाद सतरा धावा वैयक्तिक पहिल्या संघासाठी.
सतरा.
दुसरं षटक घेऊन सागर, सागर टू तुषार.
सागर.
येथे मात्र शॉर्ट पिच चेंडू होता, पंच हात फैलावता, दंडित केले जाते गोलंदाजाला. सफेद चेंडू, अवांतर धावेमध्ये भर पडते.
एवढा कशाला आपटतो?
यूट्यूबच्या माध्यमातून आपण घर बसल्या ही स्पर्धा पाहू शकतो. दोन कॅमेरे कव्हर करतायत या स्पर्धेला भगवा चषक दोन हजार पंचवीसला. पुढचा चेंडू सागरचा तुषारसाठी. इथे मात्र एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाही केला. एका धावेवरती समाधान मानावं लागेल. चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण होतंय. मधल्या जर काळामध्ये आपण पाहिलं दुपारच्या सत्रामध्ये तर खूप चौकार षटकार आपल्याला पाहायला मिळाले. रंदरंत्या उन्हामध्ये आपण पाहिलं फलंदाजांच्या चेंडू फळीतून चौकार षटकार आपल्याला पाहायला मिळालेत. समोर आहे चेतन, एक बाहुबली असा खेळाडू. यावेळी चेंडूला उंचाई लांबी कमी आहे, क्षेत्ररक्षक पोचतोय का आपण नाही, थोडा असफल क्षेत्ररक्षक. इथे मात्र दोन धावा पूर्ण केल्या चेतनने. आपल्या संघासाठी मात्र हातभार चांगल्या प्रकारे लावतोय तो. धावसंख्या हलती ठेवतोय, धावसंख्या होते एकवीस धावा. दुसरं षटक चालू आहे, काही चेंडू अजून शिल्लक असतील. बिनबाद एकवीस धावा. जमिनीची बाजूमध्ये अजून एकही फलंदाज बाद झालेला नाही. त्याचा पुरेपूर फायदा उचलताना कळमगाव संघ, दोन्ही मातब्बर असे संघ, कोयना खोऱ्यातील हे दोन्ही संघ. पुन्हा एकदा समोरच्या दिशेने मारलेला चेंडू, क्षेत्ररक्षक आहे, चेंडू फेकी करेल तोचपर्यंत मात्र एकच धाव पूर्ण केली. चांगल्या प्रकारे चेंडू फेकी आणि क्षेत्ररक्षण झालं. कोयना खोऱ्यातील हे दोन्ही संघ, एकीकडे आहे चिखली तर दुसरीकडे आहे आपण पाहतोय कळमगाव. दुसऱ्या फेरीसाठी चाललेला हा सामना. यावेळी मात्र सुंदर चेंडू सरळ यष्टीरक्षकाच्या हातामध्ये बॉल विसावतोय. निर्धाव चेंडू.
Deepak Dada Yuva Pratishthan Devli Bhagwa Chashak दोन हजार पंचवीस पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातला आज ब गटातला शेवटचा सामना पाहतोय आपण. तीन षटकांचा चालू असलेला हा सामना. सागरची चांगल्या प्रकारे गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. हा सुद्धा चेंडू निर्धाव चेंडू. तुषार थोडासा बीट होताना पाहायला मिळतोय. प्रेशराईज होण्याची काही गरज नाही, कारण आपले फलंदाज अजूनही बाद झालेले नाहीत. त्यामुळे चौकार षटकारनी आपली संघाची धावसंख्या मात्र तुम्हाला हलती ठेवावी लागेल. पुन्हा एकदा सागर तू तुषार क्षेत्ररक्षक आहे, चांगले क्षेत्ररक्षण करतोय. चेंडू फोकी करेल तोचपर्यंत एक धाव मात्र पूर्ण करण्यात यश आले दोन्ही फलंदाजांना.
तेवीस. उद्या कुठलीही कारणं न सांगता नऊ वाजता पहिला बॉल पडणार आहे. सगळ्या टीमने टाइम आउट घ्यायचा. तेवीस.
दोन षटकं समाप्त, बिनबाद तेवीस धावा. मार्फत आम्हाला सांगण्यात येत आहे की उद्या मेगा ब्लॉक असल्यामुळे कुठलीही कारणं सांगू नका, कुठलीही सबब चालणार नाही. त्यामुळे ज्या संघांचे उद्या सामने आहेत यूट्यूबच्या माध्यमातून जे घरी पाहत असतील त्यांनी मात्र वेळेवर हजर राहायचे. सकाळी नऊ वाजता पहिला चेंडू इथे टाकला जाईल. यावेळी मात्र उत्तुंग फटका, विचार केला पक्का मारलाय, छक्का आल्या सहा धावा.
सव्वा एक एकोण.
हॅलो, तुषारच्या फलंदाजी जर आपण पाहिलं तर हॅट्रिक षटकार आले, सहा सहा आणि सहा.
एक्केचाळीस धावा.
धावसंख्या फायजीच्या स्पीडनी जोर घेऊन जाते फोर्टी वन, एक्केचाळीस धावा. तिसरं षटक चालू, संघासाठी शेवटचं घेऊन येतोय दुर्गेश.
दुर्गेश.
पुन्हा एकदा तुषारच्या फलंदाजीतून चांगला फटका येतोय, ते झेल होतोय का? नो डाऊट, येथे मात्र झेल घेण्यात यशस्वी झालाय क्षेत्ररक्षक. हाच तो क्षेत्ररक्षक मागच्या रुळे वर्सेस चिखली मॅच मध्ये ज्याने एक गुलीगत थ्रो मारला होता आणि विनायक शिंदे यांना बाद केलं होतं.
कोण आहे बॅट्समन? कोण आहे मित्र?
फलंदाज नाव अक्षय. चांगली एक आपल्या संघासाठी खेळी करून तुषार मात्र इथे बाद होतोय आणि त्याची जा त्याची जागा घेण्यासाठी येतोय अक्षय.
दोन बॉल,
अक्षय आहे इथे.
दोन चेंडू बाकी.
दोन चेंडू शिल्लक असतील शेवटच्या षटकातले, हाणामारीच्या षटकातले.
दुर्गेश, रन झाले एक्केचाळीस.
एक्केचाळीस धावा, काही चेंडू शिल्लक. दुर्गेश सात आठ पावलाचा रनअप पॅव्हेलियन कडून गोलंदाजी करताना पुन्हा एकदा सुंदर फटका, चेंडू सरळ जाईल सीमा रेषे पार, येतोय षटकार, सहा धावा.
अक्षय अक्षय
तुषार जरी बाद झाला असला तरी अक्षय मात्र षटकार मारतोय, त्याची जागा घेतोय. पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न होता, थोडीशी बॅटची कडा घेतली, यष्टीरक्षक आहे, स्वतः गोलंदाजाने येऊन तो झेल टिपलाय आणि इथे परतावं लागेल. आणि इथे मात्र तीन षटकं समाप्त. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते एक बाद सत्तेचाळीस धावा, four and seven forty seven, चाळीस आणि सात सत्तेचाळीस धावा.
फॉर्टी सेवन, अठ्ठेचाळीस टू विन. काय नवीन बॉल.
विजयासाठी विकास सर यांच्या वाणीतून आपण ऐकू याच्या पुढच्या तीन षटकांचं धावतं समालोचन. विकास सर.
दिशेने पुन्हा एकदा संध्याकाळच्या सत्रामध्ये गणरायाला वंदन करूया. तू सुख करता तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, संकट रक्षी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. चला वळूया गणेश आणि गोलंदाजी मार्ग येताना पाहायला मिळते. वैयक्तिक पहिलं सांगितलं पहिलं षटक. ओ पहिला चेंडू पंचांकडे दात मागितली, पंचांनी दात फेटाळली, निर्धाव चेंडू येताना पाहायला मिळतोय. तो थोडा स्पीडअप घ्यायचा आहे जेणेकरून अजून एक मॅच खेळवायची दोन दोन ओव्हर. मग तुम्हाला विनंती असेल थोडा स्पीडअप घ्यायचा आहे. पहिलं षटक हाताळताना पाहिलं तर गणेश आणि गोलंदाजी मार्ग चांगलं षटक हाताळताना पाहायला मिळते. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते अठ्ठेचाळीस धावा, टू विन असेल. पहिला चेंडू मारण्याचा प्रयत्न होता, पुन्हा एकदा डॉट चेंडू येताना पाहायला मिळतोय. बॅक टू दुसरा चेंडू डॉट येताना पाहायला मिळतोय. कळमगाव संघाने चांगली फलंदाजी केली. अठरा चेंडू अठ्ठेचाळीस धावांचं एक मापकाचं आव्हान.
कोण? मी कशा खेळणार आहे? बघू, पळायला जमलं तर खेळेल. ओय, स्टम्पिंग होती भेंडी.
पुन्हा एकदा डॉट चेंडू.
जमला.
येस, विकेटचा पतन होताना पाहायला मिळते. पहिला गडी येतो तंबूच्या आशाला, विकेटचा पतन. जमेची बाजू असेल, एकही धावा न खर्ची करता चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. गोलंदाज गणेश. ऐकूया विकेटसाठी डीजे मार्फत छोटं सूर्य संगीत.
चौकार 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 येताना पाहायला मिळतोय. एकदा पुन्हा दुसऱ्या रनआउटची नामी संधी असेल का? संधी हुकली, दोन धावा झेल होतात. Catch win the match, catch घ्या मॅच घ्या मित्रांनो. संबोधलं जातं.
ओव्हर सहा.
एक षटकाचा खेळायला संपुष्टामध्ये धावसंख्या होते सहा धावा. त्याला स्पीडअप घ्यायचे, जास्त टीम मीटिंग घेऊ नका मित्रांनो, विनंती असेल. अजून एक मॅच खेळवायची आहे, दोन दोन षटकाचा सामना होईल तो. नौका गोलंदाज येतोय अक्षय.
काय बॉल ऑल
चला जास्त टीम मीटिंग घेऊ नका, विनंती असेल.
चला टाइम आहे अजून, थांबा जरा.
आणि नवीन टीमला बॅटिंग द्या, कारण या लोकांना अंधारात बॉल दिसतात. हा, नवीन टीम बॅटिंग, जे रेग्युलर खेळतात त्यांची फिल्डिंग. आपण घरी पळायचं नाही बॅटिंग करून, हा सुद्धा नियम आताच इथे बॉन्ड करून घ्या.
नवीन बॉलर, नवीन बॉलर कोण आहे?
नौका गोलंदाज अक्षय, वैयक्तिक पहिलं सांग दुसरं. चला जास्त टीम मीटिंग घेऊ नका, विनंती असेल कळमगाव संघ. चला अक्षय थोडं स्पीडअप घ्यायचं, विनंती असेल. पहिला चेंडू क्षेत्रात दटवला, चेंडू क्षेत्ररक्षक तैनात असेल. एक धाव नक्की अर्जित केली आणि दुसऱ्या धावेची गरज होती का? कदाचित नसावी गरज. जर बॅटमधून आपल्या रन येणार असतील ना तर मौल्यवान गडी गमवायची गरज नव्हती कदाचित, कारण एक धावेचं रूपांतर तुम्ही षटकारामध्ये करू शकता. हा कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स ना सुतळी बॉम्ब सारखा असावा. जेव्हा सुतळी बॉम्बची वात लावतो ना त्यानंतर तो पेटो वा ना पेटो, पुढे जाण्याची कोणाची हिंमत होत नाही. याला बोलतात कॉन्फिडन्स. बरं, कॉन्फिडन्स जेव्हा येईल ना तेव्हा सुतळी बॉम्ब आठवायचा मित्रांनो.
आउट सागर झाला ना.
बॅट्समन राज.
पुन्हा एकदा चांगली फलंदाजी पाहायला मिळते. हा चेंडू जाणार का सीमारेषा पलीकडे की क्षेत्ररक्षक पोहोचणार, क्षेत्ररक्षणाला दूर आणि हा चेंडू पाहावं लागेल काय निर्णय असेल. मित्र काय सांगू शकतो का तू?
दोनच
दोनच धावा ना, ओके.
नऊ.
धाव संख्या नऊ धावा. काय माहित कॅमेरा आहे ना, काय आलं कॅमेऱ्यात बघ जरा एकदा.
ए आमच्या अंकुशला पण घे. ए अंकुशला पण घे. रात्री तीन वाजेपर्यंत होता ना इथे.
पुन्हा एकदा विकेटचं पतन. नाही नाही सॉरी माफ करा, फक्त स्टंप पडलेले दिसले.
नाही नाही
कधी आधीच्या मॅचचा मी रिप्ले पाहत होतो, सीमारेषा चेक करत होतो युट्यूबच्या माध्यमातून, जेणेकरून कोणत्या संघावरती अन्याय होऊ नये. कदाचित थोडंसं चिखली संघ बॅकफुटला जाताना पाहिलं. नऊ चेंडू एकोणचाळीस धावेची गरज असेल आता. म्हणजे ना चाही एक्का ना चाही दुःखा चाही चौकावर छक्का. मोठे फटके खेळणार का पाहणं गरजेचं असेल. षटकारामध्ये रूपांतर करावं लागेल तर कुठे मात्र कमबॅक करताना पाहायला मिळेल. संध्याकाळ हसरी असावी, बाप्पाची मूर्ती नजरेसमोर असावी, म्हणी घ्या बाप्पाचे नाव आणि कोणाचे होणार सोपे काम हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. पुन्हा एकदा अक्षय सज्ज होताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा डॉट चेंडू. अक्षय चांगली गोलंदाजी करताना पाहिलं, जणू काही जखडून ठेवलंय. आणि ज्यावेळी फलंदाजाला जागेवरती थांबून जेव्हा रन येत नाहीत ना तेव्हा एकच शस्त्र असतं, स्टेप आउट. लगी तो लाट नाही तो खाट. पण शेवटच्या क्षणी मात्र जोखीम घेणं गरजेचं, कारण त्यावेळी मात्र तुम्हाला पॉवर जनरेट होतो. बॅटच्या रडारमध्ये चेंडू आला की षटकार पाहायला मिळतो. पुन्हा एकदा अकरा रन घेऊन काढला. हा चेंडू जाणार का सीमारेषा पलीकडे? ओ हो, झेल टिपला गेला असं वाटलं होतं कदाचित हा चेंडू सीमारेषा पलीकडे जाईल. तर जास्त सेलिब्रेशन नको मित्र, बॉल द्यायचा आहे. इकडे एक DEVLI versus DEVLI हा एक प्रेक्षणीय सामना होणार आहे, त्यामुळे विनंती असेल तुम्हाला की थोडं स्पीडअप घ्या मित्रांनो. पण बॅटिंगला गेल्यावरती बॉलर आणि फिल्डर तर आले पाहिजेत. प्रकाश जाधव बॅटिंगला उभा आहे, मग तीन तीन बॅट्समन.
जबरदस्ती फिल्डर जमा करते, बॅट्समनच फिल्डर आहेत.
प्रकाश दादाला बॅटिंग करू द्या, त्याची बॅटिंग बघायची आहे, युट्यूबच्या माध्यमातून सगळे बघणार.
चप्पल अलाउड नाही.
प्रकाश दादा शूज घाल कोणाचे तरी, बॅटिंग करायची आपल्याला, चालेल ना? ओके, चला स्पीडअप घ्यायचा आहे.
शेवटचा चेंडू आहे.
शेवटचा चेंडू असेल इथे मात्र कळमगाव संघ.
सुनील दादा जाधव याचा, सुनील दादा.
मी विनंती करतो आदरणीय सन्माननीय मान्य श्री सुनील ढेबे साहेब आपण यायचं आहे, ज्यांच्यामार्फत आपल्याला द्वितीय पारितोषिकासाठी सौजन्य लाभलंय. विनंती असेल आपण यायचं, आपला शुभ सन्मान घेतला जाईल.
नवीन बॉलर कोण आहे? बॉलर कोण आहे मित्र नवीन?
मी विनंती करतो आदरणीय सन्माननीय प्रदीप दादा जाधव साहेब आपल्या शुभासे सन्मानित करायचं आहे. नक्कीच आदरणीय सन्माननीय मान्य श्री सुनील ढेबे साहेब उद्योजक यांचा शुभ सन्मान घेतला जातोय. आपण दिलेली उदांत भावना आणि प्रेम द्वितीय पारितोषिक लिहिलेलं सहकार्य याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. आपण केलेली उदांत भावना आणि प्रेम याचे आम्ही नेहमी ऋणी राहू. धन्यवाद सर. इथे मात्र शुभ सन्मान घेतला तर ज्यांच्याबरोबर द्वितीय पारितोषिकासाठी मोलाचं सहकार्य लाभले ते आदरणीय सन्माननीय मान्य श्री सुनील ढेबे साहेब उद्योजक यांचा सुद्धा इथे शुभ सन्मान घेतला जातोय. चला स्पीडअप घ्यायचं, जास्त सेलिब्रेशन देवळी संघ आपण जागेवर तो बेरा थोडंसं म्हणजे स्पीडअप घेता येईल. आता विजय जोशीने मार्गस्थ होताना पाहायला मिळते देवळी संघ, सॉरी कळमगाव संघ आणि पराभवाच्या छायाखाली जाताना पाहायला मिळतोय.
एक दोन तीन बॉल.
चला यष्टीरक्षक जागेवरती उभे राहा, विनंती असेल. देवळी संघ इकडे सज्ज आहे, एक्सरसाइज वगैरे सगळं करून सज्ज आहे. त्यांची टीम मीटिंग पण झाले, कोण जाणार कोण कोणती गोलंदाजी करणार, तेव्हा त्यांना थोडंसं खेळू द्या, विनंती असेल. चला नेक्स्ट फलंदाज थोडं स्पीडअप मध्ये जायचं आहे. इथे मात्र नक्कीच कळमगाव संघ चांगली खेळी करताना पाहायला मिळतोय आणि आजच्या या दिवसातील पहिला सेमीफायनल मध्ये प्रवेश करणारा संघ असेल तर नक्कीच टीम गावडोशी. गावडोशी संघाचं खूप खूप अभिनंदन. देवळी संघ आपण गावाला मॅच लावतो तसे लावूया, पार्लेजी पार्लेजी. हा आता पार्लेजी भागत नाही, आता खंबा.
चला वळूया मैदानाच्या दिशेने. पुन्हा एकदा रंगत पाहायला मिळते. पुढचा एकदा गडी जातो तंबूच्या आश्रयाला. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या होते चौदा धावा केवळ. इथं मोठा विजय संपादित करताना पाहायला मिळते नक्कीच टीम कळमगाव संघ. पराभवाच्या छायाखाली जाताना पाहायला मिळतो चिखली संघ. तर थोडं स्पीडअप घ्यायचं आहे.
मधला कळमगाव मधला.
चला त्व- त्वरा करायची. कळमगाव संघाचा तुषार आपण सुद्धा यायचं आहे मॅन ऑफ the मॅचसाठी. आणि.